ए तिथे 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 पळ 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 पळ. काय काय ना?
काय झालंय पप्पा, काय झालंय?
अगं बघ ना, ते कशी लाग लावा लागली.
आय अहो बिघडलात का काय हे माणसा?
काय डोकं फिकं फिरलं का काय ह्यांचं?
काय हा?
हा काय रे, बघ बरं हे.
हे करत होतो.
अहो ते नाक पाळल्याला बरा, पण तुमच्यासारखा जावा इथं पाळल्याला बरा नाही. अहो 2.5 वर्ष झाले तुम्हाला सांभाळतो मी इथं जाग्यावर, खाऊ पिऊ घालतोय, सगळं करतोय, आणि तुम्ही आज माझ्या जनावराचा चारा माणसाच्या मुखात नाही, पण ते जनावराच्या मुखात जाणार हे कुणी सुद्धा असं त्याला काडी लावू शकत नाही. आणि तुम्ही कुठं हे काय
गाडी कुठला आलो नाही मी.
काय आहे ते डबड नाही तर
काय
अगं आता ते डबड मी टेस्टिंगला आणलं होतं.
काय आहे ते?
हा टेस्टिंग आहे याला, ह्याला टेस्टिंग म्हणते.
काय गंज जाळून टेस्ट करता का?
अहो एक किलोमीटर जवळ नाही आणि जनावर कुठून मी कापून खायचे काय पुन्हा? एवढ्या मोठ्या 2-4 म्हशी त्या 5-6 आहेत ती, त्यांच्यासाठी गंज लावून काय इकत काय घरचा काढबा सगळी सुविधा केली ना.
हा मग मला ऐकायचं तर ऐकू द्या ना मग शेड, मला शेड बी विकून द्या ना.
मला शेड मग गंज जाळता का माझी?
मी इथून पुढे नुसतं खोटं उपटीन रे, जाणार ते गंज मी आता.
नाही नाही, गंज जाळता कसे जाळता तुम्ही?
हा बघू, हा बघू काय होतंय ते होतंय.
वा रे वा धंदा.
हा
काय होतंय?
हा
काय काठी घ्यायची का हातात?
बघू आता काय आहे ते. मी गंजाळल्याशिवाय राहणार नाही.
हाणता काय मला?
तुम्ही कशी जाळतात ते बघत होतोच आम्ही बी.
वा रे वा,
आम्ही तुमच्या कपडे सगळं जाळून टाकू.
अहो ते जनावरांच्या मुखातला चारा आहे त्यो,
माझं शेड आहे माझं. अहो ते मला काय घेणं नाही, माझं शेड मला रिकामं करून द्या.
रिकाम करून द्या.
3 दिवस झालं ओरडतो, शेड रिकामं करा, शेड रिकामं करा.
काय तो शेड रिकाम करताय?
केलं का?
शेडच माझं आहे ते,
काल बी मला म्हणले चिकन आणलंय, मी तिकडं येऊन बसलो आणि मला खाते ताट उचलेले.
शेडच माझं आहे ते. तुमचा काय समज आहे तिथं?
बघू ना आता, बघू आज काय आहे ते संध्याकाळी.
रान माझं, शेड माझं, सगळं.
आज तुकडाच पाडतो आज.
येऊ द्या ना कोणचे येते ते, मी बी सांगतो त्यांना.
हा यायला लागले JCB ला बोललोय मी.
हा कोण JCB नाही, कोणचा येऊन द्या JCB वाल्याने बी.
डायरेक्ट असं उचकायचं आणि असं घेऊन जायचं.
त्या DP पासून तो वरी चढणार नाही बाबा कोणी. तेवढा माझा बी बघा रेकॉर्ड, तुम्हाला ते बी सांगतो.
बघू काय आहे ते. आज मी संध्याकाळी गंज जाळून टाकतो, आज गंजच जाळून टाकतो आज.
हा बघू ना काय करतो. हो बघतो मी.
पोलीस कंप्लेंटच करते ना पप्पा तुमच्यावर.
नाही मी आज येऊन होतो संध्याकाळी ठाण्यात.
काय बी अर्ज द्या, काय करायचं ते करा.
हो असं असं जावा करणार बाबा, माझा गंज जायचं होता.
मी बी देतो अर्ज, म्हणून माझं शेड असून माझा सासरा मला शेड विकून द्याय नाही.
कुणाच्या जमिनीवर शेड आहे ना ते बी पोलिसांना चांगलं कळत आहे.
हो ते कळतं ना.
अरे जमीन तुमची असली म्हणून काय झालं?
शेड तुम्ही कशाला बांधलं त्यांच्या जमिनीवर?
तुम्ही तुमचे आणा ना 7-12, मी माझे ते 7-12 दाखवतो.
पप्पा पप्पा 6 महिन्यापासून शेडचा किराया घ्या, तुमच्या जमिनीवर शेड उभा आहे ह्यांचं.
तसे तुमचे 7-12. 2.5 वर्ष झालं माझंच खाते तर माझ्यावर शेव उलटाले ते.
आणि 6 महिन्यापासून तुमच्या जमिनीवर त्यांचं शेड उभा आहे.
हो आहे ना, कोंबड्याचा लॉट विकून खाल्लाय.
किराया द्या त्यांना, द्या किराया
200 रुपये महिन्याने तुम्हाला 1200 रुपये देऊन टाकतो.
200 रुपये महिन्याने कुणी.
1200 रुपये देऊन टाकता, 2.5 वर्षाचे 1200 रुपये.
हा 1200. आणि माझ्या कोंबड्या ते
कोंबड्याचं उत्पन्नच खाल्लं तुम्ही.
कोंबड्या आत्ताच्या आता बाहेर काढा बरं.
हा कोंबड्या कसं काय
मी काय करतो, सोडून देतो.
आय अहो त्या कोंबड्या त्या दिवशीच खाल्ल्या 2 कुत्र्याने तुम्ही बाहेर काढल्यावर. पप्पा त्यांना सांगा ना काही पप्पा.
काय नाही, सोडून सोडून काय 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 करायचं ते करू ते, काय कर नाही करू ते, काय करायचं ते बघतो मी.
आता खात्यांना हो काय माणूस वेड्यावानी करायला लागले ते.
चला बाहेर, चला बाहेर.
मी संध्याकाळी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देतो, त्याशिवाय नाही जमत यांना.
तुम्हाला आता इकडे यायची सुद्धा गरज नाही, इकडे येत नाही अजिबात.
हा ठीक आहे, ठीक आहे, बघून घेऊ.
हे अंड मला खायला हा का?
हा, अंड काय घेतलं?
म्हणजे कोंबड्या तुमच्या सोडून देतो आणि अंड म्हणलं की बंबुऱ्या म्हणलं की मी घेतो.
अंड काय घेता?
कशाला घेता आमच्या कोंबड्याचं अंड?
इकडे अजिबात पाऊल टाकत नाही तुम्ही दोघांनी, तिकडं हो.
हा.
बघा, अंड म्हणलं की बंबुऱ्या म्हणलं की स्वतःला घ्यायचा.
आता खाईल ना तळून ते संध्याकाळी आता.
अजिबात इकडे येत नाही.
हो, बघा अजून एका सापड असलं तर हेच राहिलं आता.
काय येड्यावानी करायला लागले ते पप्पा.
हा.
आज रात्री काही करा, गंजीला लक्ष द्या नीट जागरण.
आम्ही तिथं झोपतो बाज टाकून.
का हो असं करायला लागला तुम्ही? हाताने कमून पायावर दगड मारून घ्यायला?
माझी
चांगलं राहत होतात, खात होतात, कमून हे असलं पप्पा सोबत उतापात्या सुरू केलं तुम्ही?
तुला मजा करीत नाही.
हम्म.
तुझ्या बापाला उचलूच आदळी नाही मी.
कसं आधी येतात, मी तुमच्या डोक्यातच दगड घालीन. माझ्या बापाला हात लावून बघा तुम्ही.